दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मागील शुक्ल काष्टा कमी होण्याची चिन्ह दिसत नाहीये. एकामागून एक धक्क्यांची मालिका सुरू आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांचा एकच खासदार निवडून आला, तर मोदी कॅबिनेटमध्ये पण त्यांना स्थान मिळालं नाही. त्यांची राज्यमंत्री पदावर बोळवण करण्यात येणार होती. या ऑफरला पवार गटानं नकार दिला. विधानसभेची मोर्चे बांधणी सुरू करण्यापूर्वीच बारामतीमधील काही नागरिकांनी आता दादांना बदलण्याची मागणी केली आहे. बारामतीमधून नवीन चेहरा देण्याचं साकडं काही जणांनी शरद पवार यांना घातलंय. आम्हाला बारामतीचा दादा बदलायचा आहे, अशी मागणी कार्यकर्त्यांनी शरद पवार यांच्याकडे केली आहे. शरद पवार हे सध्या बारामती दौऱ्यावर आहेत. युगेंद्र पवार यांना बारामती विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी द्या, अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे. गोविंद बागेत भेटायला आलेल्या कार्यकर्त्यांनी मोठ्या पवारांसमोर सध्याच्या राजकीय नेत्यांविषयी खंत व्यक्त केली आहे. शरद पवार आजपासून तीन दिवस बारामती लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर आहेत. ते मतदारसंघातील दुष्काळी भागाचा दौरा करतील. त्यांच्या उपस्थितीमध्ये अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. त्यांना भेटण्यासाठी सकाळपासूनच गोविंदा बागेत नागरिकांनी गर्दी केली होती. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.